सुप्रभात बालमित्रांनो. आज खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे, कारण राम जन्मभूमी अयोध्या येथे भगवान श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा खरं तर आज शेकडो वर्षानंतर तिथं होणार आहे. या आनंदाच्या क्षणी आपण अभ्यास करून तो आनंद साजरा केला पाहिजे. चला तर मग आपण सोडूया प्रश्नपत्रिका 2023 इंग्रजी विषयाची, फक्त 25 प्रश्न. इंग्रजी Number 1, select the correct option for the following sentence. आता योग्य पर्याय खालील वाक्यासाठी निवडायचा आहे. February follows dash dash in the calendar year. February कशाच्या नंतर येतो? जानेवारीच्या नंतर. म्हणून पहिल्याच उत्तर पर्याय नंबर 4. दुसरा प्रश्न, How many mistakes of capitalization are there in the following sentence? या वाक्यात आता कॅपिटलायझेशनच्या मिस्टेक्स किती आहेत? Raju, what a girl like Smita working in a shop. मग आता किती मिस्टेक्स आहेत त्याच्या? तर what हे कॅपिटल पाहिजे एक, स्मिताचं यस कॅपिटल पाहिजे दोन, आणि त्यानंतर उद्गारार्थी चिन्ह आहे, त्याच्यानंतर नवीन वाक्य सुरू झालं म्हणून ए कॅपिटल पाहिजे. म्हणजे 1, 2, 3 मिस्टेक्स आहेत, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न, Choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. My number is 20 in a row, so I am dash dash in the row. आता माझा नंबर 20 आहे, मग मी त्या ओळीमध्ये कितवा असेल? 20वा. मग काय 20व्यासाठी ट्वेंटीन्थ. मग आता ट्वेंटीन्थसाठी काय आहे? 20 नाही, ट्वेंटीन्थ हे नाही, तर 21st नाही, तर पर्याय नंबर 3 ट्वेंटीन्थ हे लक्षात ठेवा. मग काय उच्चार? ट्वेंटीएथ हा त्याचा उच्चार आहे. पुढचा प्रश्न, ट्वेंटीन्थ असं नाही बरं का, ट्वेंटीएथ. चौथा प्रश्न काय दिला आहे? Select the correct alternative to complete the following sentence. आता अल्टरनेटिव्ह पर्याय तुम्हाला निवडायचा आहे योग्य. He blinks his dash dash. तो ब्लिंक केले, त्यानं काय ब्लिंक करते? डोळे. म्हणून ह्याचं उत्तर टोज नाही, इयर्स नाही, नोज नाही, तर आईज. म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न पाचवा काय आहे? पाचव्या प्रश्नात Identify the shape given in the picture. आता हे जे शेप आहे ते कोण आहे? नंबर 1 काय दिले? कोन. मग आता हा कोन आहे का? क्यूब तर नाहीच आहे. ट्रँगल म्हणावं तर इथं हे सर्कल आहे, नाही आहे. स्क्वेअर नाही आहे. तर नक्कीच काय आहे? कोन. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 1, कोन. स्फेअर म्हणजेच काय? तर फुटबॉलच्या आकारासारखं, हे तर नाही आहे ते. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय 1. सहावा प्रश्न, चित्रावर आधारित आलेले प्रश्न फारच सोपे असतात. Observe the picture and select the correct alternative. चित्र पहा, सूर्य उगवायला आहे आणि झाड, कार, घसरगुंडी, घर, गाय दिलेले, ढग आहे, टेकडी आहे. There is a cow dash dash the tree. Cow कुठं आहे? झाडाखाली बसलेली आहे. म्हणून काय येईल ह्याचं उत्तर? झाडाच्या खाली. अबोहो म्हणजे च्यावर, ओव्हर म्हणजे वर, इंटूमध्ये मध्ये, अंडर हे करेक्ट आहे. म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न पहा, काय दिलाय सातवा प्रश्न. Choose the incorrect pair from the given alternatives. Incorrect म्हणले, आता चुकीची जोडी निवडायची आहे. Will नॉटचं वोंट करेक्ट आहे. शॅल नॉटचं शांट, शॅल नॉटचं शालंट दिलंय, हे चुकलंय. शॅल नॉटचं काय होतं? शांट. Have नॉटचं हॅवंट करेक्ट आहे. लेटसचं let's correct आहे. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. आठवा प्रश्न, Find the correct alternative for the following sentence. खालील वाक्यासाठी योग्य पर्याय. They dash dash garments in the dash dash. आता बघा, होमोफोन्स दिलेले आहेत, उच्चार सारखे आणि स्पेलिंग वेगवेगळे. मग काय आता? They sell. मग आता they sell garments, sell म्हणजे विकणे, बरोबर आहे. They sell garments in the sale. Sale म्हणजे गोगल गाय, चुकलं. मग काय येईल इथं? इथं सेल येईल, जे की पर्याय 2 आणि 3मध्ये नाही. पर्याय 1 आणि 3 यापैकीच कोणतं तरी येईल. मग पर्याय 1 नाही येणार तर पर्याय 3च. They sell garments in the sale. Sale म्हणजे काय रे? तर दुकानामध्ये जे लागलेला सेल असतो तो. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नववा प्रश्न फार सोपा आहे हा सुद्धा. Select the correct option for the following sentence. खालील वाक्यासाठी योग्य पर्याय. The sun is always in the dash dash direction at 6 PM. बरोबर 6 वाजता sun always in the dash dash. मग आता कुठं 6 वाजता सन ऑलवेज, कोणत्या सकाळी 6 PM म्हणजेच काय रे? आता सकाळी आहे का हे? PM म्हणजेच काय? AM म्हणजे सकाळी, PM म्हणजेच काय रे? संध्याकाळची वेळ. म्हणून सूर्य संध्याकाळच्या 6 वाजता नेहमी असतो. मग कुठं असतो? तर ईस्टला उगवतो, ईस्टला राईज होतो आणि वेस्टला मावळतो. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 2.
Next, instructions for question number 10 to 12. Read the passage carefully and answer the following questions. बघा, प्रश्नपत्रिकेत असं असते बरं का, कोणत्याच प्रश्नाचा अर्थ दिलेला नसते बरं का बालमित्रांनो. खालील उतारा वाचायचा आहे आणि त्या उतार्याखाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला पर्यायातून निवडून लिहायचे आहेत. Mother duck was really proud of her 6 new ducklings. Mother duck म्हणजे जे बदक होतं, त्या बदकाला तिच्या 6 पिल्लांचा खूप अभिमान होता. They were soft, fluffy and yellow. ते मऊ होते आणि पिवळा रंग होता आणि ते फ्लफी म्हणजे काय? केसाळ. तर असे हे 6 डकलिंग्स होते. सच फाईन लिटल डकलिंग्स, किती छान हे लहान डकलिंग्स होते. But the seventh one was very different. पण सातवा हा वेगळा होता. It was bigger and its feathers were grey and shaggy. ते मोठा होता आणि त्याचे जे पिसं होते ते करड्या रंगाचे आणि फुगीर होते. मग आता प्रश्न, how many ducklings are mentioned in the passage? Ducklings किती होते? 6 का? चुकलं, तर सेवन्थ होते, कारण सेवन्थ वन वॉज डिफरंट म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. 11वा प्रश्न, फाइंड the ordinal number म्हणजेच काय? क्रमवाचक संख्या मेन्शनड इन the passage. मग आता क्रमवाचक संख्या कोणती आहे? सेवन्थ, सातवा, बरोबर आहे. जसं पहिला, दुसरा, तिसरा, तसं सातवा हे क्रमवाचक संख्या आहे, म्हणून 11व्याचं उत्तर काय? पर्याय नंबर 2. पुढचा पॅसेजवर आधारित शेवटचा प्रश्न, find the opposite of the word same from the passage. Same म्हणजे सारखं, मग सारखंच्या विरुद्धार्थी काय आहे? डिफरंट. डिफरंट जे की पर्यायामध्ये सुद्धा आहे, म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. शॅगी म्हणजे काय? विस्कटलेल्या केसांचा, ते तर त्याचा विरुद्धार्थी नाही आहे, म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. अशा पद्धतीनं उतारावर आधारित प्रश्न संपले. आता पाहूया पुढचा प्रश्न 13वा काय आहे. Choose the correct alternative to complete the following word chain of alphabetical order. बघा, अल्फाबेटिकल ऑर्डरवर प्रश्न येतोच बरं परीक्षेत. मग पहिल्यांदा दिले पॅन, पुन्हा पेन, पुन्हा डॅश डॅश आणि पी, म्हणजे सगळे पहिले अक्षर पी पी आहेत. दुसरे अक्षर इथं ए आलाय अल्फाबेट, इथं ई आलंय आणि इथं यू आहे, म्हणजे ई आणि यूच्या मधलं कोणतं तरी असणार आहे. म्हणजे पर्याय नंबर 1 तर कधीच येणार नाही, पर्याय नंबर 4 कधीच येणार नाही असं आहे का? पण ओ आहे का बघूया. A B C D E F G H I J K L M O, O येतंय ना, म्हणून पॅन, पेन, पॉटर तिथे येईल आणि पुल तिथे येईल, म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 14वा प्रश्न, choose the correct alternative for the sentence given below.
Please give me dash dash 1 rupee note. मग आता काय येईल याचं उत्तर? Please give me. आता इथं काय म्हणलं? अल्टरनेटिव्ह, पर्याय निवडायचा आहे. मला काय द्यायचं आहे? Please give me dash dash 1 rupee note. 1 rupee म्हणजे काय? 1 रुपयाची नोट. मग काय येईल? आर्टिकल वापरायचं इथं, म्हणजे ज्या वस्तू 1, 2, 3 अशा स्वरूपात मोजता येतात त्याच्या अगोदर उपपद लागते. 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये हे मोजता येतात, म्हणून ह्याच्या आधी उपपद लागते, म्हणून पर्याय नंबर 3 तर येणारच नाही. 1 रुपी ही जगातली एकमेव नाही आहे, म्हणून पर्याय नंबर 2 येणार नाही. आणि स्वरासारखा उच्चार आहे का ह्याचा खरंच? ओन हे काय आहे? वन, ऑन हे वन, व व हे स्वरासारखा उच्चार नाही आहे, म्हणून ॲन येणार नाही. तर इथे येईल पर्याय number 1 A, please give me a 1 rupee note. हे लक्षात घ्या बालमित्रांनो. पुढचा प्रश्न, चित्रावर आधारित प्रश्न तर फार सोपे असतात. काय दिलंय? Observe the picture and choose the correct option for it. झाडाला एक वयस्कर व्यक्ती पाणी देते. Dash dash the plants regularly. मग काय येईल? प्लग म्हणजे काय नांगरायला का हे? नाही. पण वीड, वॉटर, एकदम बरोबर आहे, water, water the plants regularly, म्हणून याचं 4 पर्याय उत्तर. प्रोन म्हणजे फांद्या छाटणे आणि वीड म्हणजेच काय तर खुरपणे. हे तिन्ही काही योग्य नाही आहेत, म्हणून चित्रावर आधारित उत्तर काय? नंबर 4, पाणी देणे. वॉटर म्हणजेच काय? पाणी देणे. पुढचा प्रश्न 16वा. काय आहे 16वा प्रश्न? Find the different sound of the letter C from the following alternatives. सीचा उच्चार वेगळा कोणता आहे हे आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. Cart, count, cart, count, centre, cart. आता बघा, कार्ट, काउंट, कार्ट हे सगळे एकच उच्चार, पण सेंटर सारखं व्हायला, म्हणून 16चं उत्तर काय? पर्याय नंबर 3. थोडासा वेळ लागू द्या मुलांनो, पण अचूक उत्तर शोधा, प्रश्न नीट वाचा. पहा 17वा प्रश्न, <clears throat> choose the correct alternative, योग्य पर्याय शोधा. Yusuf is reading a newspaper. Yusuf हा वर्तमानपत्र वाचत आहे. His brother wants to call him for the dinner. त्याच्या भावाला त्याला जेवायला बोलवायची इच्छा आहे. ही रिक्वेस्ट्स, त्यानं विनंती केली. आता त्यानं काय विनंती करेल? Please keep reading. आता जेवायला बोलवायचं आणि वाचत बस म्हणाल का? चुकलं. गुड आफ्टरनून ब्रदर, शुभ दुपार म्हणाल का? चुकलं.
You R welcome म्हणाल का? चुकलं. तर काय म्हणेल? एक्सक्यूज मी ब्रदर, कृपया माझ्याकडे लक्ष देशील का? तर ह्याचं उत्तर काय? 17व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. पुढचा 18वा, find the correct word to complete the message given below. आता हे खाली मॅसेज आहे एक घोषवाक्य, तर तो पूर्ण करायचा आहे. Dash dash plants not garbage. मग काय होईल ह्याचं उत्तर? डॅश डॅश प्लांट्स. मग आता डॅश डॅश प्लांट्समध्ये कसं? सीव प्लांट्स, रोपं लावा, कचरा लावू नका. कट प्लांट्स हे तर कधीच येणार नाही. रूट्स प्लांट्स, ग्रो प्लांट्स एकदम बरोबर आहे. म्हणून 18व्याचा अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, ग्रो प्लांट्स. म्हणजे झाडे वाढवा, रोपे वाढवा, not garbage, कचरा वाढवू नका. हे वाक्य आहे, घोषवाक्य आहे, मॅसेज आहे. 2023च्या परीक्षेत आलेले प्रश्न किती सोपे होते बालमित्रांनो. मग आता ह्या 2024च्याही परीक्षेत फार सोपे प्रश्न येतील बरं का. बघा 25 प्रश्न अगदी काही मिनिटातच आपले पूर्ण व्हायलेत. 25 प्रश्नाला 25 मिनिटं लागले पाहिजे, पण हे तर फारच लवकर व्हायलेत. कशामुळं? कारण तुम्ही अभ्यास केलाय म्हणून. त्याच्यासाठी अभ्यास वारंवार करा, सराव जास्त करा, म्हणजे अवघड भागसुद्धा कधी सोपा होईल हे तुम्हाला समजणार नाही. पहा 19वा प्रश्न, find the sentence with the incorrect punctuation mark. आता असं वाक्य शोधायचं आहे जे की चुकीचं विरामचिन्ह ज्याच्यामध्ये आहे. How are you, how are you हे तर प्रश्नार्थक वाक्य आहे आणि इथं काय दिले? उद्गारार्थी चिन्ह, म्हणजे चुकलं. म्हणून 19व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. तरी पुढचं वाचा. How nice, किती छान. आर you crazy, प्रश्नार्थक चिन्ह, हे प्रश्नार्थक. What a surprise, उद्गारार्थी चिन्ह. हे सगळे तिन्ही बरोबर आहेत. पर्याय 1 चूक आहे, म्हणून 19चं उत्तर पर्याय 1. 20वा प्रश्न, select the proper option to complete the word register. आता वर्ड रजिस्टर आपल्याला पूर्ण करायचं आहे, त्यासाठी प्रॉपर ऑप्शन निवडायचं आहे. आता पहिलं काय दिले? ग्राउल, क्लक, बज, स्क्वील आणि डॅश डॅश. आता हे सगळे काय आहेत? आवाज आहेत प्राण्यांचे. मग ह्याच्यात ब्लो वाहणे, शेअर पास करणे, फ्लो वाहणे, क्रॉक हे करेक्ट आहे, हे आवाज आहे. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. ग्राउल म्हणजे हे काय आहे? बियरचा साऊंड आहे. क्लक हे तर कोंबडीचे पिल्ले, चिकनचा साऊंड आहे. बज हे तर बी म्हणजेच मधमाशीचा आवाज आहे. स्क्वील म्हणजे काय हे? स्क्वेल म्हणजेच हा आहे आवाज पिग स्क्वील आणि फ्रॉगचं क्रॉक. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 21वा प्रश्न, Select the correct alternative. पर्याय योग्य निवडा. He dash dash a letter yesterday. मग काय येईल? येस्टरडे म्हणजेच काय? काल. म्हणजे ही क्रिया झालेली आहे. He dash dash a letter, त्यानं पत्र काल लिहिलं. राईट्स म्हणजे वर्तमान काळ, राईट म्हणजे वर्तमान काळ, रायटिंग म्हणजे चालू काळ, पण रोट हा भूतकाळ आहे. म्हणून 21व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 22वा प्रश्न, Ruby meets her friend at the lunch time. Ruby lunch टाईममध्ये तिच्या मित्राला भेटली. How will she greet him? ती त्याचं स्वागत कसं करेल? Choose the correct option. पर्याय योग्य निवडा. आता लंच टाईम म्हणजेच काय रे? दुपारच्या जेवणाच्या वेळी. मग दुपारच्या जेवणाच्या वेळी गुड इव्हिनिंग म्हणाल का? <clears throat> नाही. गुड मॉर्निंग होईल का? नाही. गुड नाईट नाही, तर गुड आफ्टरनून. म्हणून 22व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न 23वा काय दिलाय? Find the punctuation mark missing in the following sentence. आता इथं कोणतं पंक्च्युएशन मार्क विसरलंय ते तुम्हाला शोधायचं आहे. He said it's. आता बघा, वाक्य वाचता वाचता समजते, it's apostrophe राहिलंय तरी वाचा. It's just a matter of practice. Comma नाही, एक्सक्लामेशन मार्क नाही, फुल स्टॉप नाही, तर ॲपॉस्ट्रॉफी. ते कुठं विसरलाय? इथं आय टीच्या पुढं. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 24वा प्रश्न, Observe the picture and choose the correct alternative. चित्रात पहा आणि ऑब्झर्व करून उत्तर द्या. What is the girl doing? आता झाडू आहे, कचरा आहे आणि एक मुलगी झाडायलेली आहे, म्हणजे ह्याचं उत्तर निश्चितच काय? कुकिंग नाही, क्लाइम्बिंग नाही, सिंगिंग नाही, तर स्वीपिंग. म्हणून 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. शब्दार्थ पाठ पाहिजे बरं का बाळांनो, तर उत्तर येईल. 25वं काय आहे? 25वा प्रश्न, Read the riddle given below and choose the correct option. कोडं वाचा आणि योग्य पर्याय निवडा. You open your mouth to do it. तुम्ही तुमचं तोंड उघडतात हे काम करण्यासाठी. It shows you are sleepy. आणि ते दाखवतंय की तुम्हाला झोप यायली आहे. बघा, अर्थ समजला की उत्तर येतंय. What is it? ते काय आहे? कफ आहे का? खोकला. खोकला म्हणजे झोप आहे का? नाही. स्नीज, ड्रीम म्हणजे स्वप्न बघणं आहे का? का स्नीज म्हणजे शिंकणे आणि यॉन म्हणजे जांभई देणे, जे की जांभई म्हणजे झोपीचं लक्षण आहे. म्हणून 25व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. असे सोपे प्रश्न आल्यामुळंच मागच्या वर्षी खूप मुलं शिष्यवृत्तीधारक झाले होते आणि त्यांना हा पेपर सोडवताना मनामध्ये आनंदाच्या उकळ्याच फुटत असतील, कारण सगळे प्रश्न सोपे होते. मुलांनो, तुम्हाला सुद्धा हा पेपर ह्या वर्षीचा खूप सोपा जाईल जर तुम्ही खूप प्रामाणिकपणे अभ्यास केलात तर. आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.